हॅलो मंडळी, welcome to Fira Ticha Mayla. मी रेश्मी स्वागत करते तुमचं आजच्या नवीन एपिसोडमध्ये. तर गृहिणींना नेहमी प्रश्न सतवत असतो की नाश्त्याला काय बनवायचं, आणि आज आम्हाला प्रश्न पडला आहे की नाश्त्याला काय काय खायचं, कारण इतकी खूप सारी व्हरायटी पोह्यांची. असं हे हॉटेल आहे assal pohekar. चला तर मग आजच्या या इंटरेस्टिंग एपिसोडला सुरुवात करूया या इंटरेस्टिंग ठिकाणी. ह्यांचा मेन्यू इतका व्हरायटीने भरलेला आहे ना की इथे काय काय मागवायचा हा प्रश्न आमच्यासमोर आहे. तरी सुद्धा जे इकडचं बेस्ट आहे ते आम्ही तुमच्यासमोर आणण्याचा प्रयत्न करू. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग सुरुवात करूया. तर आम्ही मागवले आहे तिथे इंदोरी पोहे, पोह्यांचे आप्पे, tarri pohe आणि अजून सुद्धा जे आम्ही डिश मागवल्या आहेत त्या येत आहेत. तोपर्यंत आपण या डिश ट्राय करूया. तर सर्वात पहिले मी ट्राय करणार आहे हे पोह्यांचे आप्पे. मस्त असे छान खुसखुशीत आणि कुरकुरीत दिसत आहेत हे आप्पे आणि सोबत ही चटणी दिली आहे खोबऱ्याची. चला तर मग, हो ह्याच्यामध्ये मका पण ऍड केला आहे. वाव, मस्त इंटरेस्टिंग असा हा मेन्यू दिसतोय आणि गरम गरम पण आहे. हम्म. नेहमीच्या आप्प्यांपेक्षा कम्प्लिटली डिफरंट, तरी सुद्धा तेवढेच टेस्टी. मस्त त्यांचं बाहेरचं आवरण छान कुरकुरीत आहे आणि आतलं तेवढंच सॉफ्ट. आणि चटणी सुद्धा खूप छान आहे खोबऱ्याची, मस्त माइल्ड अशी. आणि मध्ये मध्ये हे जे मक्याचे दाणे येत आहेत ना कणसाचे, हे बघा, ते मस्त अजून मजेशीर वाटतात. तर आमचे पोहे आपले ट्राय करून झाले आहेत. आता आम्ही हे इंदोरी पोहे ट्राय करणार आहोत. तर ह्याच्यावरती गार्निशिंग सुद्धा अतिशय उत्कृष्ट आहे. ही तिखट बुंदी आणि हा असा मस्त रतलामी तिखट शेव, वरून डाळिंब आहे, कोथिंबीर आहे आणि मस्त सोबतीला लिंबू दिलेला आहे. आता हे इंदोरी पोहे ट्राय करूया. हो, आणि मसाला पण वरून आहे यार, थोडा वेगळा. हम्म.
मस्त आहे. थोडं खाना मला असं चटपटीत आहे, चाटचा फ्लेवर येतोय ह्या पोह्यांमध्ये. मग सगळे असे टेस्ट बड्स वेगवेगळ्या चवींच्या आतमध्ये येतात. छान आहे, खरंच छान आहे. जिऱ्याची फोडणी पण दिली आहे या पोह्यांना. आणि ती बुंदी मस्त फुटते आणि पोह्यांसोबत छान कॉम्प्लिमेंट झाली, मस्त. आता इंदोरी पोहे आमचे खाऊन झाले आहेत. आता आम्ही tarri pohe ट्राय करणार आहोत. तर्री पोह्यांमध्ये सुद्धा टेक्स्चर बघू शकता, कांदा आहे आणि हा इथे ह्याला बारीक शेव दिला आहे पिवळा. ह्याच्यावर त्या लोकांनी गाठ्या दिल्या होत्या आणि ह्याच्यावरती छानसा पिवळा बारीक शेव आहे, कोथिंबीर आहे, वरून तर्री आहे ही. आता आपण हे मस्त पोहे ट्राय करूया. हम्म. हे झणझणीत आहे. चला आता मी ट्राय करणार आहे पोह्यांचे कटलेट. तर मस्त असे क्रिस्पी गोल असे तीन छान क्यूट असे वाटतात हे कटलेट. त्याच्यावरती टोमॅटो सॉस आणि मस्त मेयोनीजचं डेकोरेशन केलेलं आहे. वाव, बघू शकता किती कुरकुरीत आहे ते. आतमध्ये पोह्यांचं पूर्ण पोहे आणि बटाट्याचं स्टफिंग आहे. मस्त गरम गरम कटलेट आहे. पोहे स्मॅश करून बटाट्यामध्ये थोडीशी फोडणी दिली आहे त्याला आणि नंतर मग हे पूर्ण वरचं टेक्स्चर आहे ना ते तांदळाचं वाटतंय मला, अप्रतिम आहे. तर पोहे कटलेट खाऊन मस्त आमचं समाधान झालं. आता आम्ही ट्राय करणार आहोत पोहे चीज नगेट्स. त्याचं सुद्धा प्रिपरेशन सेम वाटतंय, डेकोरेशन पण सेम आहे वरती मेयोनीज आणि टोमॅटो सॉस, पण त्याच्या आतमध्ये भरभरून चीजचं स्टफिंग असणार आहे, ते पण मॉझरेला चीज. हा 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 आहे बघा. हम्म. वा, तसे चीज मला खूप आवडतं. वाव, मस्त मॉझरेला चीज आहे, खूप खूप फ्रेश आहे. मस्त ट्राय आहे, खूपच छान आहे, खूपच टेस्टी आहे. जेवढंच कुरकुरीत तेवढंच आतून सॉफ्ट, तेवढंच चीजी फ्लेवर. वाव. <laughs> आणि चीज बघा, हम्म. लय भारी आहे. वाव, अप्रतिम चव आहे या चीज नगेट्सला. मोठं चटावं लागतंय. <laughs> आणि आता मी ट्राय करणार आहे इकडच्या ओनरने सांगितलेली ह्यांची बेस्ट सेलिंग डिश, तो म्हणजे हा बन मस्का आणि हा मसाला आणि ही मसाला चहा. म्हणजे ही खाण्यासाठी इथे जवळजवळ सकाळी सहा वाजल्यापासून गर्दी असते. हे इकडचं बेस्ट सेलिंग आहे. मस्त आहे, भरभरून मस्का लावलेला. वाव. असं आता हे फोल्ड करायचं आणि मस्त चहामध्ये बुडवायचं. मेल्ट झालं माझ्या तोंडामध्ये, लिटरली मेल्ट होतं तोंडात. भारी आहे. तर मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. लवकरच भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.